नमस्कार मित्रांनो. करिअरमध्ये जॉब शोधत असताना आपल्या बेसिक क्वालिफिकेशन व्यतिरिक्त एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज किंवा सर्टिफिकेशन जर आपण केलेले असतील तर त्याचा शंभर टक्के आपल्याला फायदा होतो. कारण कोणत्याही जॉबसाठी जेव्हा हजारो ॲप्लिकेशन्स येतात तेव्हा एच आर किंवा ती जो डे डेझिग्नेटेड ऑथॉरिटी आहे त्यांना बेसिकली शॉर्टलिस्ट करावं लागतं किंवा स्क्रीनिंग करावं लागते ॲप्लिकेशन्सची. आणि हे ॲप्लिकेशनची स्क्रीनिंग करताना कोणत्या रिझ्युमेमध्ये किंवा कोणत्या कॅन्डिडेटकडे बेसिक क्वालिफिकेशन व्यतिरिक्त एक्स्ट्रा सर्टिफिकेशन्स किंवा स्किल सेट्स आहेत हे जर त्यांना कळलं तर तुम्हाला तो जो कॅन्डिडेट आहे एक्स्ट्रा करिक्युलर किंवा ॲक्टिव्हिटीजवाला किंवा एक्स्ट्रा स्किल सेटवाला किंवा सर्टिफिकेशनवाला त्याला प्राधान्य दिलं जातं. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे सगळं करत असताना बाकीचे जे courses, online applications, online courses वगैरे करत असताना टाटा ज्या कंपनीकडून आपण ऑनलाईन कोर्सेस करतोय ती जर प्रथितयश अशी अशी कंपनी असेल तर ऑब्व्हियसली जास्त जास्त फायदा होतो आणि ते जास्त परिणामकारक पण होतं. तर टाटांची जी फोरेज नावाची इनिशिएटिव्ह आहे त्याच्यामध्ये तो लॉजिक हेच आहे की जे वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये जॉब सिम्युलेशन होतात स्पेसिफिकली I टीमध्ये, मग ते सॉफ्टवेअर डिझायनिंग असेल, डेटा सायन्स असेल किंवा टॅक्सेशन असेल, रेग्युलेटरी कॉम्प्लायन्स असेल वगैरे वगैरे, याच्यामधले जे सिम्युलेशन्स आहेत त्याचे सिम्युलेशन्स टाटा फोरेज याच्यावर उपलब्ध आहेत, जेणेकरून आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे ते जर जॉब सिम्युलेशन आपण फ्रीमध्ये कंप्लीट केले तर ऑब्व्हियसली त्याचं सर्टिफिकेट जे आहे ते आपण आपल्या लिंक्डइन प्रोफाईलवर किंवा आपल्या रेझ्युमेमध्ये मेन्शन करू शकतो, ज्याचा फायदा आपल्याला इतरांपासून स्पर् इतर स्पर्धकांना मागे टाकून आपला रेझ्युमे वजनदार कसा होईल याच्याकडे हे सिद्ध करण्यामागे होऊ शकतो. तर ही जी ही जी ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याकडे लक्ष देत असताना सुरुवातीला आपण ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या जॉब अपॉर्च्युनिटीज त्याचबरोबर जॉबसाठी लागलेली माहिती, जॉब्समध्ये येणारे ट्रान्झिशन्स याच्याबद्दल लागणारी माहिती किंवा त्यांना कसं मॅनेज करायचं याच्याबद्दलची माहिती आपण या यूट्यूब चॅनलवर वारंवार नेहमी ठेव रेग्युलरली ठेवत असतो. त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे शेजारी पाजारी, मित्र परिवार, सिनियर ज्युनियर सगळ्यांशी शेअर करा, जेणेकरून ही माहिती आपण मराठीमध्ये जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू. तर हे एक्सप्लोर जॉब सिम्युलेशन जे आहे याच्यामध्ये ऑप्शन्स भरपूर आहेत. फॉर एक्झाम्पल डेटा व्हिज्युअलायझेशन हे टाटा ग्रुपमध्येच आहे. जन Gen A I power data analytics, E S G, cyber security Tata ग्रुपमध्येच आहे. ए डब्ल्यू साठी solutions architecture, software engineering, King and Wood Mallesons या इंट्रोडक्शन टू कमर्शियल लॉ. त्यानंतर आपले ओळखीचे बघायचं झालं ॲसेंचर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग, त्यानंतर Bloomberg essentials, Red Bull role march quiz, त्यानंतर बाकीचे जे आहेत P W C audit, P W सीमध्ये डिजिटल ॲश्युरन्स, त्यानंतर के पी एम जीमध्ये experience day with K P M G tax, त्यानंतर सिटीमध्ये मार्केट क्वां क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिस, ब्रिटिश एअरवेजमध्ये ॲस डेटा सायन्स आणि ॲसेंचरमध्ये इंट्रोडक्शन टू टेक्नॉलॉजी अप्रेंटिसशिप.
अशा प्रकारच्या संधी आहेत जॉब सिम्युलेशनच्या, त्या आपण शंभर टक्के त्याचा फायदा उचलू शकतो. आपल्यासाठी या स्पेसिफिक कोर्समध्ये तुमची जी आवड असेल किंवा तुमचं जे क्वालिफिकेशन असेल किंवा तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये काम करत असेल त्या क्षेत्रानुसार तुम्ही तुमचे जे जॉब सिम्युलेशन्स आहेत ते सिलेक्ट करू शकता. आपण जर सुरुवातीला हे बघायचं data visualization empowering business with effective insights बघायचं झालं तर बेसिकली हे सगळे जे आहेत ते फा सेल्फ पेस्ड जॉब्स आहेत. याच्यामध्ये हा स्पेसिफिक जो आहे डेटा व्हिज्युअलायझेशन, बहात्तर हजार आठशेपेक्षा जास्त मुलांनी किंवा कॅन्डिडेट्सनी त्याला फाईव्ह स्टार प्लस रेटिंग दिलेलं आहे. हा फ्री कोर्स आहे, तीन ते चार तासाचा सेल्फ पेस्ड. तुम्ही एकदा फ्री प्रोग्राम सुरू केला की तुमच्या सवडीनुसार, वेळेनुसार तुम्ही तो कंप्लीट करू शकता. आता या कोर्समध्ये काय करतो आपण, स्पेसिफिक कंपनीमध्ये काम करायला लागल्यानंतर ज्या प्रकारचे जॉब्स, ज्या, ज्या प्रकारचे प्रोजेक्ट्स किंवा टास्क आपल्याला दिले जातात ते सेम टास्क किंवा प्रोजेक्ट्स इकडे दिले जातात आणि त्याला गाईड करतात. त्या आपल्याला गायडन्स असा मिळतो की या टास्क किंवा या प्रोजेक्टला अप्रोच कसं करायचं, त्याच्यावरचे सोल्युशन्स निर्माण कशी करायची, त्याच्याबद्दलचा फीडबॅक आपल्याला मिळतो. आणि हे प्रोग्राम हा प्रोग्राम सक्सेसफुली कंप्लीट केल्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट मिळतं आणि त्याचबरोबर एक समरी मिळते जी आपण आपल्या रिझ्यूममध्ये किंवा लिंक्डइन पोस्टवर टाकू शकतो. तर टाटा टाटा इन्साइट्स अँड क्वांट्स जे आहे, टाटा I Q यांच्या संयुक्त विद्यमाने हे सगळं हे सगळं आपल्यापर्यंत जॉब सिम्युलेशन्स आणले आणलेले आहेत. याच्यामध्ये प्री रेकॉर्डेड व्हिडिओज आहेत ना, लाईव्ह रेकॉर्डिंग नाही आहे. ते आपल्या सवडीनुसार सेल्फ पेस्ड आपण बघू शकतो. सर्टिफिकेट मिळाल्यानंतर ते आपण ऑनलाईन मीडिया किंवा लिंक्डइन किंवा आपल्या रिझ्यूममध्ये अपडेट करू शकतो. हा पहिला जो कोर्स आहे डेटा व्हिज्युअलायझेशनचा, त्याच्यामधला टास्क जो आहे, ज्यामध्ये टास्क वनमध्ये फ्रेमिंग the business scenario, याच्यामध्ये आपल्याला काय शिकायला मिळेल आणि आपल्याला काय करायचं आहे याचे डिटेल्स आहेत. टास्क टूमध्ये चूजिंग the right visuals, त्या तीस ते साठ मिनिटाचा सेशन आहे. तिसरा टास्क आहे क्रिएटिव्ह क्रिएटिंग इफेक्टिव्ह व्हिज्युअल्स, एक ते दोन तासाचा इंटरमिजिएट कॉम्प्लेक्सिटी असलेला सेशन. तुम्ही शिकणार काय आणि तुम्हाला काय करायचं हे लिहिलेलं आहे. Power B I, Tableau, how to use it. त्यानंतर create a visuals around the questions the C M O C E O C M O requested. Task फोरमध्ये कम्युनिकेटिंग इन्साइट्स अँड अनालिसिस, तीस ते साठ मिनिटाचा सेशन आहे आणि तो सक्सेसफुली कंप्लीट केल्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यू टिप्स मिळतात, त्याचबरोबर समरी रेडी करून आपल्याला दिली जाते जी आपण पुढे वापरू शकतो. हे जे स्पेसिफिक मॉड्यूल आहे त्याच्यामध्ये visualization, data analysis, data interpretation, data visualization, charts and graphs, visual basics, dashboard, data cleanup, analysis and presentation, effective communication याच्याबद्दलची माहिती, अनालिटिक्स अँड इन्साइट्स ही सगळी माहिती आपल्याला त्याच्याबद्दल मिळते. हा हा एक सेशन झाला. दुसरा सेशन जर बघितला आपण Tata Gen A I power data analytics, तर अगेन सेम त्याचा फ्रेमवर्क सेम आहे. तीन ते चार तासाचा कोर्स आहे, no grades, no assessments, intermediate complexity levels. याच्यामध्ये predictive modelling using Gen A I tools आपल्याला बघायला मिळेल, data exploration and quality assessment बघायला मिळेल, business story telling and recommendation design बघायला मिळेल, designing A I driven systems for fair and responsible automation बघायला मिळेल. याच्यामध्ये प्रोसेस सेम आहे. याच्यामध्ये कव्हर काय करतो आपण बघूया.
इंट्रो आणि सिनारिओ त्याला आपल्याला दिला जाईल. इंट्रोडक्शन आणि सिनारिओ, आपण कशा प्रकारचा आपला रोल राहील आणि आपला गोल काय असेल या सर्टिफिकेशनच्या शेवटी. त्यानंतर टास्क वनमध्ये एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस आणि रिस्क प्रोफायलिंग, एक ते दोन तासाचा इंटरमिजिएट कॉम्प्लेक्सिटी असलेला हा सेशन आहे. त्यानंतर टास्क टूमध्ये predicting delinquency with A I. Task थ्रीमध्ये business reports and data storytelling for collection strategy. त्यानंतर टास्क फोरमध्ये implementing an A I driven collection strategy. आणि हे सगळं कंप्लीट केल्यानंतर आपल्याला मग इंटरव्ह्यू टिप्स आणि समरी जशी आधी आपल्याला मिळाली तर त्याचप्रमाणे ती मिळू शकेल. तर हा दुसरा कोर्स झाला Gen A I power data analytics. त्यानंतर सायबर सिक्युरिटीचा पण कोर्स त्यांच्याकडे उपलब्ध आहे. तो जर आपण बघायचं झालं सायबर सिक्युरिटी अनालिस्ट, तर सायबर सिक्युरिटी अनालिस्टमध्ये अगेन फ्री कोर्स तीन ते चार तासाचा. याच्यामध्ये काय काय कव्हर केलं आपण बघूया. Scenario introduction, identity and access management fundamentals, I A M strategy assessment, crafting custom I A M solutions, platform integration आणि शेवटी फिनिश म्हणजे आपल्याला समरी आणि रिपो आपला सर्टिफिकेट मिळेल. तर अशा प्रकारचे हे जे ऑप्शन्स आहेत, सायबर सिक्युरिटी असेल किंवा डेटा व्हिज्युअलायझेशन असेल किंवा Gen A I power day data analytics असेल, या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो फॉरेजच्या टाटांच्या संयुक्त विद्यमाने. आणि तिकडे जे ऑप्शन्स आहेत त्या त्या आपला जर जॉब असेल, प्रोफाईल असेल, रोल असेल, त्यानुसार आपण सिलेक्ट करू शकतो आणि त्यानुसार आपल्याला हे कंप्लीट करता येईल. हे कंप्लीट केल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळेल किंवा जी समरी आपल्याला मिळेल ते आपण आपल्या उपलब्ध रेझ्युमेमध्ये किंवा सी व्हीमध्ये किंवा लिंक्डइन प्रोफाईलवर टाकू शकतो, जेणेकरून आपण जेव्हा एखाद्या जॉबसाठी अप्लाय करतो तेव्हा आपल्या कॅन्डिडेचरमध्ये थोडंसं वजन निर्माण होतं. आणि टिपिकली याचा फायदा असा होतो की जे फ्रेशर्स आहेत त्यांना अशा ॲडिशनल सर्टिफिकेशन्स किंवा ॲडिशनल इनिशिएटिव्ह दाखवल्यामुळे समोरच्या व्यक्तीला हे कळतं की माणूस हा जी ही जी व्यक्ती उमेदवार आहे तो सेल्फ मोटिवेटेड आहे, त्यानंतर एन्थुझियास्टिक आहे, प्रोॲक्टिव्ह अप्रोचवाला आहे, स्वतःहून काहीतरी करण्याची धडपड करतोय, अशा सगळ्या गोष्टी असतात. आणि टिपिकली आजच्या सिनॅरिओमध्ये वर्कप्लेसमध्ये असलेल्या प्रेशरमुळे किंवा जॉबचे गॅ जॉबच्या अवेलेबिलिटीनुसार तुम्ही जर दिवसाला तीस पन्नास अप्लिकेशन पाठवले तर तुम्हाला एक किंवा दोन कॉल येतात. एक एक किंवा दोन कॉल जर तुम्ही दिवसाला अटेंड केले तुमची तयारी होत राहते आणि एका महिन्यामध्ये साधारण तुम्हाला जॉब लागतो. तर अशा प्रकारचे कोर्सेस जर केले आपल्याला तर साधारण तीन ते सहा लाख जो प्रतिवार्षिक पॅकेज आहे ते आपल्याला मिळू शकतं. त्याच्यामध्ये research junior research scientist, operation analyst, data analyst अशा प्रकारचे रोल्स आपल्याला मिळू शकतात. आणि एकदा तुम्ही इंडस्ट्रीमध्ये गेला की तुम्हाला सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष अनुभव आल्यानंतर ऑब्व्हियसली तुम्हाला पुढचे सगळे जे राऊट्स आहेत इन करिअरचे ते तुम्हाला बघायला मिळतात, तुमच्यासमोर क्लिअर होतात आणि त्यानुसार तुमचे तुम्ही पुढे करिअरमध्ये यशस्वीपणे मार्गक्रमण करू शकता. तर या संधीचा अवश्य फायदा घ्या. ही लिंक्स मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. फ्री फ्री आहे. तीन ते चार तासामध्ये जॉब सिम्युलेशन बघायला मिळणं, ते पण एका अतिशय ऑथेंटिक अशा वेबसाईटकडून किंवा कंपनीकडून, त्याचा फायदा आपल्याला नंतर शंभर टक्के होतो. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.